नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, सकाळचे 6 वाजलेत. मित्रांनो, महाराष्ट्रात पुढील 24 तास सर्वदूर पावसाचे, काही भागात अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस. बघूया सविस्तर अंदाज कसा आहे तो. आपण समोर पाहताय की बंगालच्या उपसागरामध्ये भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागात तीव्र कमी दाब तयार झाला आहे. त्याचा परिणाम म्हणून आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस पडला. सकाळी पहाटे जर पाहिलं आज तर लातूर, उदगीर, पेठ, नगर, परळी, माजलगाव, बीड या भागात पहाटेपासूनच मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित होता आणि पडला आहे तो. त्यानंतर आपण जर थोडं उशिरा सकाळी पाहिलं गेलं तर सकाळी देखील 8 वाजता करमाळा, बार्शी, केज, बीड, जामखेड, नगर, दौंड, बारामती, इंदापूर या भागात देखील पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर सकाळी 11 वाजता परळी, माजलगाव, बीड, केज, लातूर त्याच भागात तीव्र कमी दाब तयार होतो आहे. नंतर त्याच वेळेला पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर म्हणजे उत्तर दिशेने हा कमी दाब चालला असून दक्षिण महाराष्ट्रात मात्र हा पाऊसमान कमी होईल. विदर्भात देखील पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 8 वाजता जर पाहिलं तर पालघरच्या दिशेने नाशिकच्या काही भागात, नंतर धुळे, नंदुरबार, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, कन्नड या भागात देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. या भागातील धरणं देखील भरतील असा अंदाज आहे, कारण की जबरदस्त स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. संभाजीनगर, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात रात्री उशिरापर्यंत, परवा पहाटेपर्यंत पावसाची शक्यता सध्या आपण वर्तवत आहोत. धन्यवाद.